म्हसरूळ येथे श्री भगवान विश्वकर्मा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. म्हसरूळ येथे श्री भगवान विश्वकर्मा जयंतीनिमित्त द्वारका नगरीचा देखावा सादर करण्यात आला. विश्वकर्मा समाजाचे आराध्य दैवत भगवान विश्वकर्मा मंदिर ट्रस्ट नाशिक येथून मशाल ज्योत प्रज्वलित करून म्हसरूळ येथे कार्यक्रमाला सुरुवात झाली. समाजभूषण डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांनी विश्वकर्मा प्रतिमा पूजन केले. माजी महापौर रंजनाताई भानसी, माजी नगरसेवक अरुण पवार, रविभाऊ हिरवे, सुनील परदेशी, युवा उद्योजक गजेंद्र सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार पद्माकर मोराडे, म्हसरूळ विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक मंडळ सोमनाथ वडजे, राजू थोरात, कापडी पिशवी व गोशवारा फार्म प्रकाशित करण्यात आले आदी मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर गुरुवर्य डॉक्टर श्रीमती राखीताई यांच्या वतीनं करण्यात आला. विश्वकर्मा जयंती उत्सव समिती म्हसरूळतर्फे भिका सूर्यवंशी, महेंद्र हिरे, रवी पगारे, किरण हिरे, गोकुळ आहिरे, संतोष पगारे, नथू मोरे, रवींद्र मोरे, राहुल खैरनार, चंद्रकांत सुतार, रवी खैरनार, अनिल सोनवणे, सुनील सोनवणे, आनंदा जाधव, प्राध्यापक सोमनाथ विघे, सिद्धेश खैरनार, दुर्गेश पगारे आदींनी परिश्रम घेतले. म्हसरूळ येथे श्री भगवान विश्वकर्मा यांची जयंती विविध उपक्रम राबवून उत्साहात साजरी करण्यात आली. Star twenty four fast न्यूजसाठी मनोज शिरसाट, नाशिक.